क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त मान्यवरांकडून त्यांना अभिवादन करण्यात आलं. तुफान सेनेचे फील्ड मार्शल, हरित क्रांतीचे प्रणेते, थोर स्वातंत्र्य सेनानी, क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील समाधीला पुष्पहार अर्पण करून विविध मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मोहन शेठ कदम, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष संग्रामसिंग देशमुख, मानसिंग बँकेचे संस्थापक व कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे के बापू लाड यांनी पुष्पहार अर्पण करून समाधीचं दर्शन घेऊन अभिवादन केलं. गणेशोत्सव यात्रा कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, क्रांतीचे कार्यकारी संचालक चंद्रकांत गव्हाणे, मानसिंग बँकेचे संचालक उमेश लाड, प्रीतम लाड, विविध संस्थांचे पदाधिकारी, क्रांतीचे सर्व संचालक, नागरिक, सभासद यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.